हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या खास व्हिडिओमध्ये. आज आपण एक अशी घटना उलगडणार आहोत जी सध्या सोशल मीडियावर आग लावतीये. मुंबईच्या हृदयात वसलेला लाखो भाविकांचं श्रद्धास्थान lalbaugcha raja यंदा त्याच्या विसर्जन मिरवणुकीत असं काय घडलं की भक्तांचे डोळे पाणावले आणि नेटकऱ्यांनी मंडळाला अक्षरशः धारेवर धरलं. एका लहान मुलीच्या बापाला मारहाण, कोळी बांधवांचा अपमान आणि तब्बल 33 तासांचा विलंब, हे सगळं कसं घडलं आणि यामागचं खरं कारण काय? चला, या रहस्यावर प्रकाश टाकूया. जर तुम्ही पहिल्यांदा इथे आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि या सत्याच्या प्रवासात माझ्यासोबत सामील व्हा. lalbaugcha raja हा नाव उच्चारताच प्रत्येक मुंबईकराच्या आणि गणेश भक्ताच्या मनात एक वेगळीच भावना जागी होते. गणेशोत्सवात लाखो भाविक या राजाच्या दर्शनासाठी रांगा लावतात, आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात म्हणून हात जोडतात. पण यंदा 2025च्या गणेशोत्सवात लालबागच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीने सगळ्यांना हादरवून सोडलं. एकीकडे भक्तांचा उत्साह तर दुसरीकडे मंडळावरील गंभीर आरोप. सोशल मीडियावर व्हायरल होणारे व्हिडिओ, ज्यात एका लहान मुलीच्या बापाला लालबागच्या राजाच्या मंडपात मारहाण होताना दिसतंय, कोळी बांधवांचा अपमान झाल्याच्या बातम्या आणि विसर्जन मिरवणुकीला लागलेला तब्बल 1.5 दिवसांचा विलंब, हे सगळं काय आहे? खरंच लालबागच्या मंडळाने भक्तांचा विश्वासघात केलाय का, की यामागे काही वेगळंच सत्य आहे? चला, एक एक गोष्ट उलगडूया. lalbaugcha raja म्हणजे मुंबईचा गणेशोत्सवाचा गौरव. प्रत्येक वर्षी अनंत चतुर्दशीला लाखो भक्त या राजाला निरोप देण्यासाठी रस्त्यावर उतरतात. पण यंदा 2025च्या विसर्जन मिरवणुकीला जे घडलं त्याने सगळ्यांचं मन सुन्न झालं. मिरवणूक सुरू झाली ती कधीच, अनंत चतुर्दशीच्या दुपारी. पण 24 तास उलटून गेले तरी राजाचं विसर्जन पूर्ण झालं नव्हतं. गिरगाव चौपाटीवर बाप्पाची मूर्ती अर्धी पाण्यात अर्धी पाण्याबाहेर अशी ताटकळत उभी होती. भक्त कासावीस झाले. काहींनी हात जोडून माफी मागायला सुरुवात केली. बाप्पा, आमची काही चूक झाली असेल तर माफ कर, अशी विनवणी करताना भाविकांचे डोळे पाणावले. पण प्रश्न हा आहे की ही चूक नेमकी कोणाची होती? भक्तांची की मंडळाची? सोशल मीडियावर तर या घटनेने एकच खळबळ माजवली. नेटकऱ्यांनी लालबागच्या मंडळाला अक्षरशः धारेवर धरलं.
एका व्हायरल व्हिडिओने सगळ्यांचं लक्ष वेधलं. त्यात एक बाप आपल्या लहान मुलीला लालबागच्या राजाचं दर्शन घडवण्यासाठी मंडपात गेला होता. पण तिथे काय घडलं? मंडळाच्या कार्यकर्त्यांनी त्या बापाला त्याच्या मुलीसमोरच अक्षरशः मारहाण केली. ती लहान मुलगी रडत होती, पण कार्यकर्त्यांना त्याचा काही फरक पडला नाही. हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांचा संताप अनावर झाला. lalbaugcha raja सगळं बघतोय आणि म्हणूनच त्याचं विसर्जन रखडलंय, अशा प्रतिक्रिया सोशल मीडियावर उसळू लागल्या. ज्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सामान्य भक्तांना मारहाण केली, त्यांना लाथा मारल्या, त्यांच्याच मंडपात राजाचं विसर्जन कसं होणार, असा प्रश्न नेटकऱ्यांनी उपस्थित केला. पण ही फक्त एकच घटना नाही. यंदा लालबागच्या मंडळाने आणखी एक मोठी चूक केली, जी कोळी बांधवांच्या जिव्हारी लागली. दरवर्षी लालबागच्या राजाचं विसर्जन कोळी बांधवांच्या बोटींद्वारे होतं. हा त्यांचा मान, त्यांचा हक्क. पण यंदा मंडळाने काय केलं? गुजरातमधून एक अत्याधुनिक स्वयंचलित तराफा आणला. या तराफ्याचं कौतुक मंडळाने खूप केलं. हा तराफा स्वतःहून बाप्पाची मूर्ती समुद्रात नेईल असं सांगितलं गेलं. पण प्रत्यक्षात काय झालं? तो तराफा तांत्रिकदृष्ट्या फेल गेला. 6 तासाहून अधिक वेळ बाप्पाची मूर्ती पाण्यात अर्धवट अडकलेली राहिली. कोळी बांधवांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केली. आमचा मान डावलला, आमच्या परंपरेला तडा दिला, असा त्यांचा आरोप आहे. एका कोळी बांधवाने तर थेट सांगितलं, बाप्पाला आमच्या बोटींची सवय आहे, गुजरातचा तराफा काय कामाचा? शेवटी बाप्पानेच आमचा मान राखला. आणि मित्रांनो, हा सगळा प्रकार पाहून सोशल मीडियावरच्या प्रतिक्रिया थांबायचं नावच घेत नाहीत. लालबागच्या मंडळाचा माज वाढलाय आणि म्हणूनच राजाने त्यांना धडा शिकवला, असं एका युजरने कमेंट केलं. दुसऱ्या युजरने लिहिलं, ज्या मंडळाने सामान्य भक्तांना मारहाण केली, व्हीआयपींना स्पेशल ट्रीटमेंट दिली, त्या मंडळाला बाप्पा कसं माफ करणार? खरंच लालबागच्या मंडपात सामान्य भक्त आणि व्हीआयपी भक्त यांना मिळणारी वागणूक यात जमीन आसमानाचा फरक आहे. सामान्य भक्तांना रांगेत तासनतास उभं राहावं लागतं, कधीकधी ढकललं जातं, शिवीगाळ ऐकावी लागते, तर व्हीआयपींना थेट दर्शनाची खास व्यवस्था. यंदाच्या विसर्जनातील विलंबाला याच गोष्टी कारणीभूत आहेत असं अनेकांचं मत आहे. पण मित्रांनो, आता जरा मंडळाच्या बाजूनेही बघूया. लालबागच्या मंडळाचे मानद सचिव यांनी एक निवेदन जारी केलं. त्यांनी सांगितलं, विसर्जन प्रक्रिया ही समुद्राच्या भरती ओहोटीवर अवलंबून असते. यंदा समुद्राच्या भौगोलिक परिस्थितीमुळे आणि नव्या तराफ्यातील तांत्रिक अडचणींमुळे हा विलंब झाला. त्यांनी रात्री 9:30 वाजेपर्यंत विसर्जन पूर्ण होण्याची शक्यता व्यक्त केली आणि सर्व भक्तांची जाहीर माफी मागितली. पण प्रश्न असा आहे की ही माफी पुरेशी आहे का? कोळी बांधवांचा अपमान, सामान्य भक्तांवर झालेली मारहाण आणि परंपरेला तडा देण्याचा निर्णय यामुळे भक्तांच्या मनात निर्माण झालेला संताप कसा शांत होणार?
आणि मित्रांनो, यंदाचा हा विलंब फक्त तांत्रिक कारणांमुळे झाला असं नाही. काही भक्तांचं असंही म्हणणं आहे की बाप्पा स्वतः रागावलेत. lalbaugcha raja सगळं बघतोय, असं एका भक्ताने सोशल मीडियावर लिहिलं. ज्या मंडळाने सामान्य भक्तांना तुच्छ वागणूक दिली, त्यांच्यावर हात उचलला, त्यांना शिव्या दिल्या, त्या मंडळाला बाप्पा कसं माफ करणार? म्हणूनच त्याचं विसर्जन रखडलं. खरंच यंदाच्या विसर्जन मिरवणुकीत अनेक अडचणी आल्या. समुद्रात आलेली भरती, नव्या तराफ्यातील तांत्रिक बिघाड आणि मंडळाच्या नियोजनातील त्रुटी या सगळ्याचा परिणाम म्हणजे तब्बल 33 तासांचा विलंब. पण यामागे फक्त तांत्रिक कारणं होती की बाप्पाने स्वतः मंडळाला धडा शिकवण्याचा निर्णय घेतला. आता जरा यंदाच्या विसर्जन मिरवणुकीच्या तयारीकडे बघूया. लालबागच्या मंडळाने यंदा विसर्जनासाठी खास तयारी केली होती. गुजरातमधून आणलेला हा अत्याधुनिक तराफा म्हणजे मंडळाचा मोठा प्रोजेक्ट होता. हा तराफा स्वयंचलित आहे, त्याला कोणत्याही बोटींची गरज नाही असं मंडळाने जाहीर केलं होतं. पण प्रत्यक्षात हा तराफा पूर्णपणे अयशस्वी ठरला. 6 तासांहून अधिक वेळ बाप्पाची मूर्ती पाण्यात अडकलेली राहिली आणि शेवटी कोळी बांधवांनाच पुढे यावं लागलं. कोळी बांधवांनी मंडळावर गंभीर आरोप केले. वर्षानुवर्ष आम्ही लालबागच्या राजाचं विसर्जन करत आलो. आमचा मान, आमची परंपरा आहे. पण यंदा मंडळाने आम्हाला डावललं. गुजरातच्या कंपनीला कंत्राट देऊन आमचा अपमान केला, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मित्रांनो, यात तथ्य आहे, कारण शेवटी बाप्पाची मूर्ती विसर्जनासाठी कोळी बांधवांच्या बोटींनाच लागली. सोशल मीडियावर तर या सगळ्या घटनेवरून एकच गोंधळ उडालाय. एका युजरने लिहिलं, लालबागच्या मंडळाने त्या लहान मुलीच्या बापाची माफी मागावी, ज्याला त्याच्या मुलीसमोर मारहाण झाली. त्या मुलीच्या डोळ्यांमधलं पाणी बाप्पाने पाहिलंय. दुसऱ्या युजरने लिहिलं, मराठा बांधवांचं जेवण बंद केलं, कोळी बांधवांचा मान डावलला, सामान्य भक्तांना मारहाण केली आणि आता विसर्जन रखडलं, तर यात नवल काय? खरंच मित्रांनो, यंदाच्या गणेशोत्सवात लालबागच्या मंडळावर जे आरोप झाले ते गंभीर आहेत. सामान्य भक्तांना आणि व्हीआयपींना मिळणारी वागणूक यातला फरक, कार्यकर्त्यांचं आक्रमक वर्तन आणि परंपरांचा अनादर या सगळ्यामुळे भक्तांच्या मनात संताप आहे आणि हा संताप सोशल मीडियावर व्यक्त होतोय. पण मित्रांनो, या सगळ्या गोंधळात एक गोष्ट स्पष्ट आहे. lalbaugcha raja हा भक्तांचा राजा आहे. तो सामान्य माणसाचा राजा आहे. तो श्रीमंत आणि गरीब यात भेद करत नाही. पण मंडळाने यंदा ज्या चुका केल्या त्याची किंमत सगळ्यांना भोगावी लागली. विसर्जन मिरवणुकीला लागलेला विलंब, कोळी बांधवांचा राग आणि भक्तांचा संताप या सगळ्यामागे
या सगळ्यामागे मंडळाचं नियोजन आणि वर्तन कारणीभूत आहे, असं अनेकांचं मत आहे.
पण यातून एक धडा नक्की मिळाला. बाप्पा सगळं बघतोय आणि जिथे भक्तांचा अपमान होतो तिथे बाप्पा शांत बसत नाही. आता तुम्हीच सांगा मित्रांनो, यंदाच्या विसर्जनातील हा विलंब फक्त तांत्रिक कारणांमुळे झाला की बाप्पाने मंडळाला धडा शिकवला? लालबागच्या मंडळाने खरंच भक्तांचा विश्वासघात केलाय का, की ही फक्त एक अपघाताची मालिका आहे? तुम्हाला काय वाटतं? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि हो, जर तुम्हाला अशा रंजक आणि सत्य उलगडणाऱ्या कहाण्या ऐकायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पुढच्या व्हिडिओसाठी तयार राहा. तोपर्यंत काळजी घ्या आणि बाप्पाच्या आशीर्वादाने तुमचं आयुष्य सुखी राहो. नमस्कार.